या ज्या आश्रमशाळा आहे त्याचं रेटिंग केलं पाहिजे आणि ज्यांचं रेटिंग चांगलं आहे त्यांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग करणारं इन्स्टिट्यूट सुरू करण्याकरता मदत केली पाहिजे ओरिसामध्ये आपल्या एक मोठ्या अधिकारी होत्या माझ्याबरोबर आता त्या काम करतात अलका मिश्रा त्या रेल्वे बोर्डाच्या नंबर दोनच्या अधिकारी होत्या त्यांनी बडोद्याला एक लॉजिस्टिक युनिव्हर्सिटी सुरू केली आणि ओरिसामध्ये वर्ल्ड बँकेच्या सहकार्याने स्किल्ड युनिव्हर्सिटी सुरू केली चारशे कोटी रुपयाची आणि लाखो मुलांना प्रशिक्षित करण्याची या योजना तयार केल्या आज जेव्हा उईके साहेब माझ्याकडे आले होते तेव्हा चर्मकार समाजाची एक मुलगी माझ्याकडे आली होती ती एअर होस्टेस म्हणून सिलेक्ट झाली आपल्या अरुणाचल मेघालय त्रिपुरा भागातल्या अनेक मुली काही आदिवासी समाजातल्या आहेत त्या प्रशिक्षण घेऊन इंडिगोमध्ये एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून काम करतात लो एम इज क्राईम त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुला मुलींना उत्तम शिक्षण आणि उत्तम कौशल्य हे कसं मिळेल याकरता विविध योजना करण्याची आवश्यकता हो आहे सरसकट शाळा कॉलेज आणि आश्रमशाळा आमदारांना आणि आमदारांच्या बरोबरच्या लोकांना वाटणं हा धंदा करू नका मी पण वाटल्या माझ्या काळामध्ये पालकमंत्री असताना पण मी त्यांना सांगितलं की इमानदारीने काम करा मुलांना चांगलं शिकवा चांगलं अन्न द्या आणि आपल्या भविष्यात आपल्या पायावर उभे राहिले पाहिजे याची काळजी घ्या आणि मग दोन पैसे तुम्ही कमवा पण तुम्ही सगळेच पैसे आपल्या पोटात घालाल आणि आदिवासी विकासाच्या गप्पा कराल असं नाही जमणार तुम्ही चांगलं कामही केलं पाहिजे मुलांनाही शिकवलं पाहिजे आणि त्यांना उत्तम नागरिक पण बनवलं पाहिजे आणि म्हणून ज्यांचं रेटिंग चांगला आहे रेटिंग ठेवा कारण स्पर्धा असली पाहिजे मंत्र्याच्या शिफारसीने नका सिलेक्ट करू मी अशोकरावांनाच सांगतो स्पष्ट तोंडावर रेटिंग करून जे चांगलं काम करतील त्यांना प्रोत्साहन द्या आणि जे खराब काम करतील त्यांना सिस्टीमच्या बाहेर काढा तर गुणवत्ता सुधरेल आणि गुणवत्ता सुधारली तर तुमच्यातून उद्याच्या भविष्यातले अनेक चांगले नागरिक चांगले खेळाडू चांगले संशोधक आणि चांगल्या प्रकारची मुलं तयार होतील मी मुंबईमध्ये एका हॉटेलमध्ये जातो जेवायला तिथे एक शेफ आहे ताज लँडसाईड म्हणून बांद्राला आहे त्याचं नाव आहे डेव्हिड तर त्याला मी विचारलं की डेविड म्हणे मी हाँगकाँग से तिथल्या चायनीज रेस्टॉरंटचा शेफ होता म्हटलं हो? बोले हॉटेल मे उपर एक कमरा मिला आहे तनखा आपनखा मिलता है बोले साप बहुत कम मिळत आहे कितना तो बोले पंद्रह लाख रुपये मिलता है